देशभरातील अठ्ठावन्न जागांसाठी मतदान सुरू. सकाळी नऊ वाजेपर्यंत दहा पूर्णांक ब्याऐंशी टक्के मतदान. सर्वाधिक सोळा पूर्णांक चोपन्न टक्के मतदान पश्चिम बंगालमध्ये, तर दिल्लीत आठ पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के मतदान. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती तसंच राहुल गांधी, सोनिया गांधी आणि केजरीवाल यांनी बजावला मतदानाचा हक्क. राजधानातील राजधानीतील लढतींकडे देशाचं लक्ष. मुंबई शिक्षक पदवीधर निवडणुकीसाठी मविआचे उमेदवार ठरले. अनिल परब आणि जमो अभ्यंकरांना उमेदवारी, तर महायुतीकडून अद्याप चाचपणी सुरू. पदवीधरसाठी दीपक सावंत इच्छुक. आनंदराव अडसूळ यांना भाजपकडून राज्यपाल पदाची ऑफर. नवनीत राणा यांच्यासमोर उमेदवार न उभं म्हणून उभं न राहिल्याचं रिटर्न गिफ्ट. अडसूळांचं शिफारस पत्र शहांना दिल्याची माहिती. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणाचा तपास क्राईम ब्रांचकडे जाताच कारवाईला वेग. आरोपीचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना अटक. पहाटे तीन वाजता पुणे क्राईम ब्रांचची कारवाई. पुणे शहरात आणखी सतरा बार आणि पब्सवर कारवाई. शहरातील बारा सतरा बारचे परवाने रद्द. राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. डोंबिवली स्फोटात आतापर्यंत तेरा जणांचा मृत्यू. आज पुन्हा सर्च ऑपरेशन सुरू करणार. एका मालकाला पोलिसांकडून अटक.